हे बघा, निरोगी बाळाची सुरुवात ही निरोगी आईपासून होते, बरोबर? गर्भधारणा म्हणजे नुसतंच बाळाला पोटात वाढवणं नाही, तर आईच्या शरीराची, मनाची, भावनांची परीक्षा असते. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये कित्येक वेळेला आई म्हणते सगळं छान चालू आहे, पण रक्ताची कमतरता तिच्यात असते, तिचं ब्लड प्रेशर कधी वाढलेलं असतं, शुगर वाढलेली असते, थायरॉइड डिस्टर्ब असतं, अपुरी झोप असते, मानसिक ताणतणाव असतात आणि अशात आईचं स्वास्थ्य बिघडतं. त्यामुळे आईला अगदी आपण आनंदी ठेवलं पाहिजे, तिची योग्य ती रेग्युलर तपासण्या व्हायला पाहिजेत, त्याचबरोबर तिचं पोषण चांगलं पाहिजे, तिचं hydration चांगलं पाहिजे, तिचे एक्सरसाइज झाले पाहिजेत, मन तिचं अगदी संतुलित, आहार जसा संतुलित म्हणतो तसं मन पण, मनाचं पण संतुलन हवं, ती खुश राहिली पाहिजे, म्हणजे हॅपी हार्मोन्स येतील आणि बाळाची वाढ छान होईल. हे बघ, हे फक्त तिच्यासाठीच नाही आहे, तर हे साऱ्या कुटुंबासाठी आहे. सशक्त आई, सशक्त बाळ आणि सशक्त कुटुंब.